Kavtemahankal तालुक्यात रोहित पाटलांचा खासदार संजय काकांवर धक्का तंत्र सुरू. तालुक्यातील अनेक दिग्गज भाजप नेते खासदार काकांवर नाराज. कवठेमहांकाळ तालुक्यातील भाजप पदाधिकारी रोहित पाटलांच्या वाटेवर. कवठेमहांकाळ शहरात आणि ग्रामीण भागातील दिग्गजांचा भाजपवर नाराजीचा सूर. कर्तव्य यात्रेच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात मोठी राजकीय उलथापालथ होणार. जसजशी लोकसभा विधानसभा निवडणूक जवळ येत आहे, तसतसे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात राजकीय हालचालींना मोठा वेग आलेला दिसतोय. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे भावी आमदार रोहित पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यात भाजप खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात मोठी राजकीय खेळी करत आगामी विधानसभेची जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात भाजपचे अनेक दिग्गज खासदार संजय काका यांच्यावर नाराज आहेत. या नाराज दिग्गजांना रोहित पाटलांनी गळाला लावलंय. रोहित पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेली कर्तव्य यात्रा लवकरच कवठेमहांकाळ तालुक्यात सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर कवठेमहांकाळ भाजप पदाधिकाऱ्यांच्या मध्ये असलेल्या नाराजीचा सूर चव्हाट्यावर येत असलेला दिसत आहे. दरम्यान खासदार संजय काका पाटील यांच्यावर नाराज असलेल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील त्याचबरोबर शहरातील अनेक मोठे पदाधिकारी आणि कार्यकर्ते थेट रोहित पाटलांच्या संपर्कात असल्याचं नाराज दिग्गजांच्या चर्चेतून समोर आलंय. पदाधिकाऱ्यांच्या चर्चेमधून काही गोष्टी समोर आल्या त्या अशा की टेंभू योजनेची सुप्रमा रोहित दादांनीच उपोषण केल्यामुळे मंजूर झालंय. त्याचबरोबर अनेक अडचणींना जुगारून रोहित दादांनी मतदारसंघातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी MIDC मंजूर केली आहे. त्याचबरोबर मतदारसंघामध्ये आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनी अनेक विकासाभिमुख कामे आणत विकासाचा डोंगर उभा केलाय. पण खासदार संजय काका पाटील आणि त्यांचे पुत्र हे वेळोवेळी ती विकास कामे आपणच मंजूर करून आणण्याचा दावा करत रोहित पाटलांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळेच भाजपचे पदाधिकारी खासदार संजय काकांवर नाराज आहेत आणि रोहित पाटील या विकासाभिमुख चेहऱ्याला साथ देण्यासाठी भाजपच्या अनेक दिग्गजांनी रोहित पाटील यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. कवठेमहांकाळ तालुक्यातून रोहित पाटील यांनाच मोठा पाठिंबा मिळत आलाय. पण आता भाजपच्या दिग्गजांचा रोहित पाटलांना पाठिंबा मिळाल्याने खासदार संजय काकांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. त्याचबरोबर रोहित पाटील यांची राज्याच्या राजकारणात वाढत चाललेली ताकद भविष्यात खासदार संजय काका पाटील आणि त्यांचे पुत्र प्रभाकर पाटील यांची डोकेदुखी वाढवणारी ठरणार आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात पहिल्यापासूनच भाजपची ताकद कमी प्रमाणात होती, पण या दिग्गजांच्या बंडखोरीमुळे कवठेमहांकाळ भाजप पूर्णपणेच कमकुवत झाल्याचं दिसत आहे. तालुक्यातील पक्षाची गळती थांबवण्याचं मोठं आवाहन खासदार संजय काकांच्या समोर आहे.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.